बोईसर विधानसभेच्या निवडणुकीत मला निवडून द्या, बोईसरला समस्यामुक्त मतदारसंघ पाच वर्षात बनवून दाखवू. शिक्षण, आरोग्य, मूलभूत सेवा सुविधा पालघर जिल्ह्यासाठी विद्यापीठ मंजूर करण्याची जबाबदारी महाविकास आघाडीची राहील. बोईसर विधानसभेच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला विधानसभेत पाठवा म्हणून विश्वास वळवी यांनी आज प्रचार सभेसाठी जमलेल्या नागरिकांना भावनिक साथ घातली. बोईसर ग्रामपंचायतचे नगर नगर परिषदेमध्ये रूपांतर करून डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न सोडवणार, तर आशिया खंडातील सर्वात मोठी एमआयडीसी असून मात्र या ठिकाणी कामगारांच्या सुरक्षा व आरोग्याची अजूनपर्यंत हमी नसल्यामुळे कामगारांची सुरक्षा मात्र ऐरणीवर आली आहे. या ठिकाणी अनेक कामगार मृत्युमुखी पडत आहेत. या ठिकाणी अद्ययावत असे रुग्णालय बांधून इथल्या लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे डॉक्टर विश्वास वळवी यांनी आज बोईसर येथील प्रचार सभेत सांगितले. या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली, मात्र गर्दीचे रूपांतर मतदानाच्या पेटीत झाले पाहिजे असे आज प्रचार सभेसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मतदारांना साथ घालत कार्यकर्त्यांना महायुतीच्या या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न करा असे सांगितले. आपण या प्रचार सभेतील विश्वास वळवी यांचे संपूर्ण भाषण पाहणार आहोत.
शिवाजी महाराजांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना आदित्य ठाकरे, इथे उपस्थित आमचे नेतेगण, उपनेते उदय बंधू पाटील साहेब, केतन काका, आमचे उत्तम भाऊ पाटील, उत्तम भाऊ पिंपळे, काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रफुल्ल पाटीलजी, राष्ट्रवादीचे गावड साहेब, सी पी एमचे आमचे नेते सत्यम ठाकूरजी, आमचे शिरीष साहेब व इतर आमचे घटक पक्ष भूमिसेनाचे नीताताई, इतर संघटनेचे सर्व पदाधिकारी व सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेले माझे शिवसैनिक मित्रमंडळ, महिला वर्ग, सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की मोठ्या संख्येने तुम्ही आज उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी इथे उपस्थित झाले आहेत व खऱ्या अर्थाने असं वाटतंय की एवढी ताकद या विधानसभेमध्ये आपल्या उद्धव साहेबांची आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलेत. गेल्या दहा वर्षापासून मी ह्या भागात काम करत आलो आहे. एक डॉक्टर या नात्याने माझी सेवा विविध भागात मी देत आलो आहे. पक्षप्रमुखांचा आदेश होता कोविड काळामध्ये की कुटुंब प्रमुखासारखं तुम्ही ह्या शहराला तुम्ही सांभाळा. जेव्हा कोविडमध्ये इथे एवढी मोठी संख्या लोकसंख्या असताना फक्त पंचवीस बेडचं टीमा हॉस्पिटल इथे होतं. पन्नास हजारच्या वरती इथे लोकसंख्या आहे बोईसर शहरात, तरी पण फक्त पंचवीस बेडचं हॉस्पिटल. लोक इथे कोविड काळात मरत होती, लोकांना बेड उपलब्ध नव्हता आणि त्रासलेले होते. त्या काळात आम्ही इथे, माझं ऑफिस बाजूलाच आहे, तेव्हा मी माझं कोविड कॅम्प इथे सुरू केलं व लोकांना आमचे डॉक्टर मित्र पी पी किट घालून इथे मोफत टेस्टिंग, लोकांना बेड उपलब्ध करून देण्यासाठी सगळी सुविधा पुरवली.
बराच वेळ वॅक्सिनेशन लहान मुलांना इथे पालघर जिल्ह्यात उपलब्ध होत नव्हतं, तेव्हा आम्ही स्वतः आठ हजार मुलांना वॅक्सिन विकत घेऊन विविध शाळेत जाऊन ते वॅक्सिनेशन दिलेलं आहे. बराचसा आदिवासी भाग आहे, पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे व आपले जेवढे सरपंच आहेत त्यांना शासकीय योजनांची माहिती ही व्यवस्थितपणे समजून देण्याची गरज आहे. जर त्यांच्या लक्षात आलं तरच ते लोकांचं भलं करू शकतात. ही गोष्ट लक्षात येताच आम्ही बऱ्याचशा स ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच व सदस्यांची ट्रेनिंग प्रोग्राम घेतले व जेवढे शासनाचे योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला व त्यांच्या माध्यमातून लोकांचा विकास घडवण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडून जेवढं काय करता आलं त्या ह्या दहा वर्षात मी माझं काम करत आलो आहे आणि मी उद्धव साहेबांचा फार आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दहा वर्षानंतर माझं काम बघून मला पहिल्यांदा दिली आहे आणि माझी अपेक्षा आहे की लोकही मला ही संधी यावेळेस विधानसभेत देतील आणि एक संधी देऊन मला निवडून विधानसभेला पाठवतील, म्हणजे मी तुमचं अजून पाच वर्ष चांगल्या पद्धतीने सेवा करता येईल. बोईसर शहरामध्ये आपण बघतात विविध समस्या आहेत. सगळं सर्वात एशिया खंडाची सर्वात मोठी एम I D C इथे आहे, दोन हजार फॅक्टऱ्या आहेत आणि पूर्ण जिल्हाभरातून इथे लेबर लोक इथे काम करायला येतात. पण गेल्या पंधरा वर्षात ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्या त्यांनी आजपर्यंत लेबर लोकांसाठी कधीच विचार केला नाही. त्या लेबर लोकांसाठी एक साधं ई एस एस हॉस्पिटल उभारणं गरजेचं होतं. फॅक्टऱ्या लाखो करोडोमध्ये टॅक्स भरतात व लेबर लोकांच्या पगारामधून पण पैसे सरकारला जातात, पण कुठल्याच लोकप्रतिनिधीने ह्याचा आवाज उठवला नाही व या भागामध्ये नेहमी स्फोट होतात, लोकांना लागतं, कधी मशीन कटिंगच्या वेळेस हात कापला जातो, अशा सगळ्या विविध आरोग्याच्या समस्या असताना ई एस I S हॉस्पिटलचं इथे कुठलंच मागणी करण्यात आली नाही आहे. कमीत कमी मागणी केली असती तर ते हॉस्पिटल आज इथे आपल्यामध्ये लोकांसाठी उपलब्ध झालं असतं. या बोईसर विधानसभा आणि पूर्ण जिल्ह्यासाठी दोनशे बेडचं hospital trauma care centre Manor इथे बांधण्यात येत आहे, पण ते गेल्या पाच वर्षापासून बांधतच आहे, जेणेकरून की ताजमहल बनवत आहेत. लोकांचा लोकांचा इथे जीवनामरणाचा प्रश्न आहे. प्रत्येक आरोग्य समस्येसाठी आपल्याला बॉम्बे किंवा मुंबई किंवा गुजरातला जायला लागतं व जीव मुठीत घेऊन आपल्या पेशंट लोकांना इथून पाहायला लागतं. तर गेल्या पंधरा वर्षात जे काम झालं नाही, नक्कीच एक डॉक्टर या नाते ही माझी जिम्मेदारी असेल की विधानसभेत मी हा ही माझा प्रयत्न असेल की कमीत कमी आरोग्याची समस्या मी लवकरात लवकर या भागातली दूर करण्याचा प्रयत्न करेन. बोईसर शहरची वस्ती वाढत चाललेली आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे व त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यासाठी ग्रामपंचायत अपुरी पडते आहे. आता त्यांचा निधी प्रत्येक ग्रामपंचायत, बोईसर म्हणा, सरावली म्हणा, इतर ग्रामपंचायत म्हणा, त्यांच्या निधीमध्ये बोईसरकरांची कुठलीही सुविधा उपलब्ध करू शकत नाही हे लोकां या लोकप्रतिनिधीच्या लक्षात यायला पाहिजे होते. पण पंधरा वर्ष कुठलीही सुविधा किंवा कुठलीही मागणी त्यांनी केली नाही आहे. माझं हे तुम्हाला आश्वासन आहे की आमदार निवडून गेल्यानंतर बोईसर इथे नगरपालिका किंवा नगर परिषद तरी बोईसरला मी कन्वर्ट करेन, जेणेकरून मोठ्या संख्येने इथे निधी उपलब्ध होऊन बोईसरकरांसाठी चांगले रस्ते, पाण्याची व्यवस्था, वीज आणि मुलांसाठी खेळण्यासाठी उद्यान ही व्यवस्था, चांगलं एक शहर हे घडवून आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे गरजेचं आहे. आणि हे मी तुम्हाला आश्वासित करतो की आमदार म्हणून मी प्रयत्नशील राहून या बोईसरला महानगरपालिकामध्ये कन्वर्ट करणार. आपल्या इथे या ग्राउंडच्या समोरच आपण बघतायत, इथे बराचसा मोठा डम्पिंग ग्राउंड आहे कचऱ्याचा. कचऱ्याचा निवारण ह्या शहरात होत नाही. इथे शहराच्या मधोमध कचरा डंप केला जातो. कुठली शासकीय लोक ह्याच्या ह्या समस्येला लो सोडवण्याचा प्रयत्न करत नाही आहे. व आम्ही बऱ्याचदा प्रयत्न केला, एम I D सीला पत्रव्यवहार केलेत की तुम्ही जागा उपलब्ध करून द्या जेणेकरून ह्या कचराचा निवारण होईल, कारण शहराच्या मधोमध कचरा टाकल्याने इथे रोग पसरतो, लोक आजारी पडतायत, इथे दुर्गंध असतो दिवसभर आणि ही चुकीची गोष्ट आहे. पण अजून त्याचं मार्गी लागलं नाही आहे. पण नक्की मी हे तुम्हाला सांग सांगू इच्छितो की आम्ही तेव्हा पण प्रयत्नशील होतो. बोईसर शहरामध्ये लोकांची इतर समस्या पण आहे. रोजगारचा फार मोठा प्रश्न आहे. टॅप्स बी आर सीमध्ये जे लोकांचे भरती होतात ते मुंबईहून भरती होतात व डायरेक्टली सेंट्रल गव्हर्नमेंटचे लोक इथे येऊन भरती होतात व डायरेक्टली सेंट्रल गव्हर्नमेंटचे लोक इथे येऊन बोईसर शहरामध्ये त्यांचा समावेश होतो. इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना कधीच ते इंटरव्ह्यूचं कळत पण नाही की इथे इंटरव्ह्यू लागले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये बऱ्याचशे इंटरव्ह्यू झाले ते मुंबईला झाले आणि बाहेरच्या बाहेर लोक भरती होऊन इथे पालघर जिल्ह्यामध्ये नोकऱ्या घेत आहेत. तर माझा हे प्रयत्न असेल आणि उद्धवजी आता येत आहेत, त्यांना मी निवेदन पण सांग देईन आणि नक्कीच प्रयत्नशील राहीन की त्यांची जी इंटरव्ह्यू आहे, त्यांचे जे नोकर भरती आहेत ते ह्या जिल्ह्यातच इथे स्थानिक भूमिपुत्रांसाठी केलं जा झालं पाहिजे, जेणेकरून त्यांना प्राधान्य देऊन त्यांना नोकऱ्या भेटल्या पाहिजे. शिक्षणाचा फार मोठा प्रश्न आहे. आपल्या बोईसर शहर जरी एवढा मोठा असेल आणि थोडंसं डेव्हलप वाटतोय, पण त्याच्यामध्ये दहावीपर्यंतच चांगल्या शाळा शाळाची व्यवस्था आहे. पुढे कॉलेज, चांगले कॉलेज आणि पुढे उच्च शिक्षणासाठी मेडिकल कॉलेज म्हणा, इंजिनिअरिंग कॉलेज म्हणा, तर त्याचा फार अभाव आहे. एक दोन कॉलेज असतील आणि लोकसंख्या एवढी वाढलेली आहे. नक्कीच आम्ही प्रयत्नशील आहे. मागच्या काही महिन्या पहिलेच मी कलेक्टरला लेटर दिलं होतं की इथे मोठं एक विद्यापीठ उभं करणं गरजेचं आहे. पालघर जिल्ह्याला एक स्वतंत्र विद्यापीठची गरज आहे. एवढा मोठा नवीन जिल्हा झाला आहे पण कुठल्याही विद्यापीठची व्यवस्था इथे झाली नाही आहे. तर जर मी आमदार निवडून आलो तर नक्कीच पालघर जिल्ह्यामध्ये एक स्वतंत्र पालघरचं विद्यापीठ उभारेन, हे तुम्हाला मी आश्वासित करतो. बोईसर विधानसभा हा भाग बोईसर शहर सोडून इतर ग्रामीण पट्ट्यात आपण जर गेलो तर तिथे शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा समस्या आहेत. त्यांच्या भात विक्री केंद्र उभारण्याची गरज आहे, भाजीपाला विक्री केंद्र उभा उभा न विक्री केंद्र उभा करण्याची गरज आहे, जेणेकरून त्यांना चांगला हमीभाव भेटेल. त्यांना शेती माहिती केंद्र आणि रो त्यांच्या रोजगारासाठी पण फार मोठा प्रश्न आहे. एवढी मोठी एम I D C असून बराचसे लोक इथून स्थलांतरित होतात. आपल्या प्रत्येक वर्षी भात शेतीचं काम चार महिने केल्यानंतर आपले गरीब आदिवासी लोक शहराकडे वळतात. वसई विरार म्हणा किंवा मुंबईला म्हणा, पूर्ण कुटुंब घेऊन ते बेचारे तिथे त्रासात राहून आपलं पोट भरण्याचा प्रयत्न करतात. फार चुकीची गोष्ट आहे. एवढा मोठा पालघर शहर झा होऊन पण आपल्या लोकांना नोकरीसाठी वनवन फिरायला लागतं. नक्कीच आम्ही तुम्ही मला निवडून दिल्यानंतर हा प्रयत्न असेल की त्यां त्यांच्यासाठी इथे रोजगार हमी योजनेच्या मार्फत म्हणा किंवा इतर क्षेत्रातून त्यांना इथेच पालघर जिल्ह्यातच रोजगार भेटेल हे माझा प्रयत्न असणार आहे. थोडासा भाग बोईसर विधानसभेचा नालासोपारा पट्ट्यात देखील येतो. तुम्ही जर नालासोपारा पट्ट्यात गेले तर तिथे अक्षरशः गुलामीसारखी जीवन लोक तिथे जगतायत. जागे जागे गल्ली गल्लीमध्ये तिथे रस्ता पण नाही आहे, पिण्याचं पाणी देखील नाही आहे, वीज इलेक्ट्रिसिटी पण त्यांना नाही आहे. माझं त्यांना आश्वासन असेल की जे काही त्यांचे घरं आहेत ते अनधिकृतपणे आता सध्या राहत असतील, पण बराच वर्ष राहत आहेत ते. आमची महाविकास आघाडी सत्ता आता पुढच्या आठवड्यात बसणारच आणि नक्कीच मी त्यांना आश्वासित करतो की जे अनधिकृत घरं आहेत त्यांचे आम्ही अधिकृत घरं करून देऊ व नक्कीच वसई विरार महापालिकेमध्ये आम्ही एस आर ए योजना आणण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्या योजनेमार्फत त्या लोकांना चांगले घरं भेटतील व त्यांना महापालिका क्षेत्रामध्ये जे सुविधा भेटली पाहिजे ती त्यांना भेटायला पाहिजे. तिथे देखील बराचसे सर्व ध धर्मीय दफनभूमीचे प्रश्न आहेत, तिथे पण कचरा निवारणचा प्रश्न आहे, तिथल्या त्यांची समस्या, रस्ते हा सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. समस्या अनेक आहेत आणि गेल्या पंधरा वर्षापासून ज्यांना तुम्ही निवडून दिलं आहे त्यांनी कुठलंही काम इथे केलं नाही आहे. माझं एवढंच तुम्हाला आव्हान असेल की एक संधी मला द्या, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं मी नाराज करणार नाही हे तुम्हाला आश्वासित करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.